निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल फलटणमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एन ए दोन आणि चार गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. फलटण नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि फलटण नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.
नमस्कार, Kasba News चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी निवेदक राजेंद्र मोरे. आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर संघटक अक्षय तावरे दादा. दादा नमस्कार. फलटण नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसचं बिगुल तर वाजलेलं आहे. तुमच्या पक्षाची भूमिका या निवडणुकीमध्ये काय असेल किंवा तुम्ही या निव निवडणुकीला कशा पद्धतीने सामोरे जाल?
निश्चितच या निवडणुकीमध्ये आम्ही जास्तीत जास्त जे सर्वसामान्य उमेदवार आहेत, जे समाजकारणात राजकारणात सक्रिय आहेत, भलेही ते धनशक्तीच्या बाबतीमध्ये कमकुवत असतील परंतु समाजासाठी ती पूर्ण झोकून काम करण्यासाठी त्यांची इच्छा असेल, अशा उमेदवारांना आम्ही प्रथमतः प्राधान्य देणार आहे. आणि त्याचबरोबर भयमुक्त फलटण आणि दहशतमुक्त फलटण ह्याच्यासाठी शिवसेना काम करणार आहे. कारण की निश्चितच आज प्रशासनाचं जर तुम्ही बघितलं तर प्रशासनाचा भोंगळ कारभार मध्यंतरीच्या काळात सगळ्या तालुक्यापुढं काय देशापुढं राज्यापुढं हा आला, तर निश्चितच या गोष्टीवरती आता शिवसेना म्हणून आम्ही काम करणार आहे.
तुमच्या पक्षातर्फे कोणत्या प्रभागातून उमेदवार रिंगणामध्ये उतरणार आहेत?
प्रामुख्याने आता आम्ही तर खरं सर्व पक्षा सर्व प्रभागामध्ये चाचपणी करतोय, परंतु जे आमचं भरीव असं काम झालं आहे तो म्हणजे प्रभाग क्रमांक पाच आणि प्रभाग क्रमांक सात जे मलटण या भागामध्ये मोडतात त्या ठिकाणी आम्ही निश्चितच उमेदवार रिंगणात उतरवणार आहोत. त्यामध्ये प्रभाग क्रमांक पाचमध्ये जर नाव सांगायचं झालं तर मंगेश खंदारे म्हणून आमचे पदाधिकारी आहेत, त्यांच्या मिसेस योगेश्वरी खंदारे यांना एस सी महिला या सीटवरून आम्ही रिंगणात उतरवणार आहोत. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक सात सर्वसाधारण महिला यामध्ये श्रीमती लताताई तावरे यांना आम्ही इलेक्शनच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार आहोत. यामध्ये जर बघायचं झालं तर पाच आणि सात या प्रभागामध्ये आम्ही भरीव काम केलं आहे. त्याचबरोबर इतर भागातूनही आम्हाला आता इच्छुकांची मागणी येते. पक्ष श्रेष्ठ श्रेष्ठींशी किंवा वरच्या प पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून त्याच्यावरही निर्णय होईल. पण जर प्रभाग क्रमांक सात आणि पाचचं बघायचं झालं तर आमच्याकडे त्याची आम्ही काय काम केलं याचा आमच्याकडे दाखला आहे की यामध्ये जर बघायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त गीता वाटप असेल किंवा फलटण मलटणमध्ये एक कृषीराज कॉलनी आहे, त्या ठिकाणी बगीचा आहे, दुरावस्थेत होता, त्याचं दूर त्याचं जो काही स्वच्छता मोहीम आहे ती आम्ही हाती घेतली. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने पेपर वाचनालय मोफत, त्याचबरोबर वार्ता फलक देणे किंवा दहीहंडीसारखे मलटणमध्ये सांस्कृतिक कारम कार्यक्रम दोन वर्ष सलग भरवले, नाईट क्रिकेट स्पर्धा भरवल्या. त्याचबरोबर कोरोनाचा जो काळ आला की ज्याच्यात सगळ्यांवरती संकट होतं, एक त्या भागातील नागरिक म्हणून आम्ही साधारण कॉटन मास्कचे एक हजार वाटप त्या ठिकाणी केलं. पोलीस मित्र होते जे सर्व सहकारी त्या काळात काम करत होते, एन नाईंटी फाईव्हच्या जे मास्क असतं किंवा सॅनिटायझर असतं त्याचं वाटप त्यांना केलं. त्याचबरोबर गोशाळा संस्थांना चारादान असेल किंवा काळूबाई नगर, कृषीराज कॉलनी, तळे, चक्रपाणी मंदिर परिसर असेल, त्याचबरोबर अभिनव मित्र मंडळ असेल, अमर हिंद मित्र मंडळ चौक असेल, या ठिकाणी मलटणच्या भागामध्ये आम्ही लोकांना बसण्यासाठी सिमेंट बेंचेस त्या ठिकाणी बसवले. त्या भागातले काही समाजकंटकांकडून बेंचेस पण फोडण्यात आले, पण आमचं काम थांबलं नाही. आम्ही त्याच ठिकाणाहून घरोघरी असे पॉम्पलेट छापून पाचशे डस्टबिनचं आम्ही वाटप केलं आणि जे काही समाजकंटक होते त्यांनाही क्लिअर मेसेज गेला किंवा जे काही विरोधक होते त्यांनाही क्लिअर मेसेज गेला की हे काम काही ह्यांचं थांबणार नाही आणि त्यानंतर आम्हाला काही उपद्रव झाला नाही. याचबरोबर त्या भागामध्ये सिद्धिविनायक मंदिरच्या इथं गोसावी समाजाची एक वस्ती आहे, तिथं साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त मुलांना किट वाटप असेल, शैक्षणिक किट वा वाटप असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी केल्या. त्याचबरोबर गोरक्षणाचं जे काम आहे फलटणमध्ये चालतं गोरक्षकांकडून, तर त्यांना काही तांत्रिक अडचणी येत होत्या, कायदा सुव्यवस्थेच्या अडचणी होत्या, पोलीस प्रशासन कधी त्यांना जुमनत नव्हतं. त्या ठिकाणी रात्री अपरात्री कधीही त्या ठिकाणी जाऊन त्या गोरक्षकांना त्या ठिकाणी भक्कम असा पाठिंबा देणं हेही काम केलं. अशी असंख्य काम आहेत. त्याचबरोबर मलटणमध्ये काळूबाई नगर या ठिकाणी एक मोरेश्वर शिक्षण संस्था आहे, एन जी ओ आहे, तिथं कादंबरी ग्रं ग्रंथालयाचं नुकतंच त्यांनी ओपनिंग केलेलं आहे, तिथंही काही पुस्तकांचं आपल्या माध्यमातून त्यांना देण्यात आली. असं असंख्य काम म्हणजे सांस्कृतिक धरा, सामाजिक धरा किंवा स्प स्पर्धात्मक किंवा क्रीडा क्षेत्रातले म्हणा, सर्व क्षेत्रामध्ये आम्ही त्या ठिकाणी भरीव काम केलं आणि सलग सात वर्ष काम करत आहोत आणि पुढेही करत राहू. आणि म्हणूनच आम्ही मलटणचे जे प्रभाग क्रमांक पाच असेल, सात असेल, याच्यावरती आम्ही आमचं आम्ही उमेदवार रिंगणात त्या ठिकाणी उतरवतोय.
फलटणच्या राजकारण तर ढवळून निघालेलं आहे. फलटणमध्ये लोकांचा, फलटणमध्ये म्हणण्यापेक्षा राजकारणावरतीच लोकांचा विश्वास वाढत चाललेला आहे. मग या तुमच्या गटातर्फे लोकांचा विश्वास वाढावा यासाठी तुमच्या गटातर्फे काय करणार?
गटाच्या माध्यमातून झालं तर जो समाजासाठी प्रामाणिक आहे, जो समाजाचं काम करतोय, समाजाला चोवीस तास वेळ देतोय, असेच उमेदवार आम्ही रिंगणात प्रथमतः तर उतरवणार आहोत. त्यामुळं लोकांना तर त्या दृष्टीतून दिसणारच आहेत की शिवसेनेच्या माध्यमातून जे काही उमेदवार रिंगणात उतरतील हे सर्वसाधारण असतील आणि समाजासाठी चोवीस तास देणारे असतील. की कुठेही तुम्ही आपण मध्येच बघितलं कोरोनासारखा काळ आला, त्या काही काळामध्ये तर काही प्रभागातले नगरसेवक तर प्रभागाकडे फिरकले सुद्धा नव्हते. म्हणजे असे जर नगरसेवक आपण निवडून दिले तर त्याचा आपल्या समाजावरती, परिसरावरती किती मोठा परिणाम होऊ शकतो हे आम्ही बघितलेलं आहे. त्याच्यामुळं चांगले उमेदवार देणं, धनशक्ती कमी असली तरी चालतंय पण त्यांच्या मागं जनशक्ती असली पाहिजे, असे उमेदवार आम्ही रिंगणात उतरवणार आहोत.
फलटणच्या राजकीय परिस्थितीबद्दल तुमचं काय मत आहे?
फलटणची राजकीय परिस्थिती म्हणा किंवा महाराष्ट्राची म्हणा किंवा भारत देशाची जरी म्हणलं तरी ती आता पूर्ण एकसारखी झाली आहे. ह्याच्यामध्ये आता कुठलंही तत्व, विचार, विचारधारा, पक्ष, निष्ठा अशी कुठलीही गोष्ट त्याच्यात राहिलेली नाही आहे. गट आणि पक्ष आणि या पक्षातून त्या पक्षात उडी, संधी साधू जे राजकारण म्हणतो ते आज आपण तेही फलटण तालुक्यात बघतोय, फलटण शहरात बघतोय. म्हणजे काल एका गटात कार्यरत असलेले आज दुसऱ्या गटात दिसत आहेत आपल्याला. फक्त सत्तांतर होताना फलटण तालुक्यात दिसतंय, परिवर्तन दिसत नाही. आज सात आठ महिने झालं आपण बघतोय की विधानसभेच्या इलेक्शन्स झाल्या, त्यामध्ये सत्तांतर झालं असं आपण म्हटलो की सत्ता एका गटाकडून दुसऱ्या गटाच्या हातात गेली, पण परिवर्तन काय झालं फलटणमध्ये? कामांच्या बाबतीत परिवर्तन काय झालं? किंवा त्या विधानसभा इलेक्शनच्या वेळेस कमींसारखा प्रश्न उचलला आणि तरुणांच्या काळजात हात घालण्याचा प्रयत्न केला मतांसाठी, मग तो कमींचा प्रश्न आता परत का बाहेर नाही आला, का तो गुलदस्त्यामध्ये गेला? तर अशा असंख्य गोष्टी आहेत की त्याच्यामुळं फलटणचं राजकारण पूर्ण गढूळ झालेलं आहे आता. त्याच्यामुळं कोण कुठं जातं, कोण कुठं कुठल्या गटामध्ये कार्य करतं हे काहीच सांगू शकत नाही. आणि जे स्वतःच्या पक्षाचे, स्वतःच्या गटाचे होऊ शकत नाहीत हे ह्या सर्वसामान्य लोकांचे होतील का, हा सर्वात मोठा फलटणकरांना पडलेला प्रश्न आहे. कारण की ते जर त्यांची निष्ठा कुठंच नसेल, त्यांची निष्ठा फक्त सत्तेत असेल तर ते सत्तेत येऊन फलटणकरांचं भलं होणार नाही, ते स्वतःचं भलं करण्यासाठी सत्तेमध्ये येऊ पाहत आहेत.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये म्हणजे नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं विजन तर तुम्ही समोर मांडलेलंच आहे, परंतु या निवडणुकीमध्ये मतदारांसाठी तुमचं काय आव्हान असेल?
यामध्ये मतदारांना प्रामुख्याने जो सक्षम उमेदवार आहे, जो वेळ देऊ शकतो असाच उमेदवाराला तुम्ही मतदान करा. हे एक साधं आणि सोपं आम्ही सांगणार आहे, कारण की प्रचंड धनशक्तीचा वापर होण्याची शक्यता आहे. आपण विधानसभा बघतो किंवा खासदारकी बघितली असेल त्यावेळेस हे सगळं आपण दृश्य उघड्या डोळ्यांनी बघितलेलं आहे, परंतु कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता, कारण की ह्या पैशाच्या मागं जर मतदार गेला तर उद्या तुमची कामं करायला कोण येणार नाही, कारण की तुमचं मत हे त्यांनी विकत घेतलेलं असणार आहे. त्यामुळं कृपा करून आपलं मत कुणालाही विकू नका.
कुठल्याही दबावाला बळी पडू नका आणि सक्षम चांगला कुठल्याही पक्षाचा असू द्या, अगदी मी शिवसेनेचा जरी असलो तरी या ठिकाणी मी सांगतो की सक्षम प्रभागात काम करणाराच तुम्ही तिथं उमेदवार निवडून द्या. कारण की आता इलेक्शन सोपं झालंय, नगराध्यक्ष पदासाठी एक मतदान आहे आणि प्रभागात काम कोण करू शकतं ह्याच्यासाठी आपल्याला दोन मतं द्यायची आहेत. म्हणजे आपल्याला शहराचा प्रमुख कोण निवडायचा आहे ह्याचंही स्वातंत्र्य आहे आणि प्रभागात कोण चांगल्या पद्धतीने काम करेल ह्याचंही स्वातंत्र्य आहे. त्यामुळे पक्ष पक्षाचा विचार न करता उमेदवाराकडे बघून तुम्ही मतदान करा.
अ, नगराध्यक्ष पदाविषयी तुम्हाला काय वाटतंय?
नगराध्यक्ष पदाविषयी आमची माझी अशी ठाम भूमिका आहे की ते नवीन व्यक्तीकडे गेलं पाहिजे. कारण की पूर्वापार जे कोणी नगराध्यक्ष पदावर कार्यरत असतील त्या सर्वांचा कारभार फलटण शहराने तालुक्याने पण बघितलेला आहे. तर आता नवीन लोकांना त्याच्यामध्ये संधी गेली पाहिजे, कुठल्याही पक्षाचा असू द्यात, पण नवोदितांना संधी दिली गेली पाहिजे.
अ, निश्चितच दादा की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं विजन आज कसबा न्यूज चॅनेलच्या माध्यमातून तुम्ही आज तमाम जनतेसमोर मांडलेलं आहे. कसबा न्यूज चॅनेलच्या वतीने तुमचे मी आभार व्यक्त करतो आणि तुमच्या राजकीय वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. हे होते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर संघटक अक्षय तावरे दादा. अशाच प्रकारच्या मुलाखती पाहण्यासाठी पाहत राहा कसबा न्यूज चॅनेल, तुमच्या हक्काचं न्यूज चॅनेल. धन्यवाद.
Govind digital studio and publicity. प्रचार तुमचा, यंत्रणा आमची. गोविंद डिजिटलच्या साथीने निश्चिती विजयाची. मंडळी, मग वाट कशाला पाहता? तुमच्या प्रचाराची जाहिरात WhatsApp clip Govind digital studio and पब्लिसिटीमध्ये बनवा आणि आपल्या यशस्वी विजयाची खात्री बाळगा. Govind digital studio and publicity. Mobile number double eight three zero six seven zero six four seven.
Vaishnavi jewellers, Manik बागेतील दागिन्यांचे विश्वासार्ह ठिकाण.
अनेक वर्षांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास असलेले वैष्णवी ज्वेलर्स.
हे माणिक बागेतील सोन्या चांदीच्या दागिन्यांचे एकमेव ठिकाण.
येथे मिळतात विविध प्रकारचे पारंपरिक व आधुनिक सोन्याचे दागिने, शुद्ध आणि दर्जेदार चांदीचे दागिने, ग्राहकांच्या आवडीनुसार खास ऑर्डरनुसार दागिने तयार करून देण्याची सोय.
विश्वास, गुणवत्ता आणि परंपरा यांचा संगम म्हणजेच वैष्णवी ज्वेलर्स.
आमचा पत्ता वैष्णवी ज्वेलर्स, माणिकबाग, सिंहगड रोड, पुणे.
संपर्क बाळासाहेब पुकळे पाटील, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास चोवीस सदुसष्ट झिरो सात.
फलटणमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, फलटण खुंटे रोड, फलटण. संपर्क मोबाईल.
नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.